नमस्कार मंडळी, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते बघितलं होतं. तर त्याच मापांच्या सहाय्याने आपण Paper cutting कशी करायची ते आज बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर सगळ्यात आधी मी इथे ब्लाऊजची उंची घेतलेली आहे जी आहे साडे तेरा. तिथं आपण हे मार्क करून घेतोय. त्यानंतर पूर्ण जो टोटल शोल्डर असतो ती दहाची घडी घेतलेली आहे मी. तर दहा जिथं येईल दहा जिथं येईल तिथं मार्किंग करून घेतली. पेपर तुमचा व्यवस्थित ठेवून घ्यायचा जेणेकरून मापांच्यामध्ये चुकी होणार नाही. इथे सुद्धा मी दहाचा दहाची मार्किंग करून घेत आहे. हा पूर्ण बॉक्स कंप्लीट हा पूर्ण बॉक्स असा कंप्लीट करून घ्यायचा जेणेकरून तुम्हाला कटिंग करताना सोपं जाईल. अशा पद्धतीने इथे सुद्धा रेषा मारून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण टेप ही अशा पद्धतीने ठेवणार आहोत. गळ्याच्या साईडने समोर साडेपाच इंचावरती मार्क करून घ्यायची आणि त्याच्यामधून आतमध्ये पावणे तीन इंच. टोटल जो शोल्डर आहे तो पावणे तीन इंचाचा. सेम आपण मी जिथे दाखवले तिथून टेप अशी खाली घ्यायची आहे, तो येईल समोरचा गळा. तर पुढच्या गळ्याची जी उंची घेतली होती साडेपाच साडेपाच इंचावरती आपण अशी रेष ओढून घ्यायची. सेम आर्महोल जे असतं त्या साईडचा शोल्डर आपल्याला साडेपाच प्लस अर्धा इंच करायचं आहे, म्हणजे टोटल सहा होतं. तर सहावरती असा मार्क करून घेऊन रेष ओढून घ्यायची. त्यानंतर ही दोन्ही रेषा आपण असा बॉक्स करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला त्याचा गोलाकार काढता येतो. बघा मी कशा पद्धतीने रेषा मारून घेत आहे. त्यानंतर काय करायचं, आर्म होल जे असतं तिथून आपल्याला टेप अशी ठेवून वरतीपर्यंत एक इंचावरती मार्किंग करायची आहे. मार्किंग केल्यानंतर तो भाग जो असतो तिथून आपल्याला असा गोलाकार देत जायचा आहे, खालच्या साईडने सुद्धा आणि सेम वरच्या साईडने सुद्धा, मी जसं दाखवते तशा पद्धतीने.
बघा अशा पद्धतीने हा गोल करून घ्यायचा. हा येईल आपला आर्म होल. सेम गळ्याच्या साईडला सुद्धा अर्धा इंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचे, अर्धा इंचाची. तिथून सुद्धा आपण खालच्या साईडने सुद्धा असा गोलाकार द्यायचा वरतीपर्यंत अशा पद्धतीने. तर हे झालं पूर्ण मेजरमेंटवरून आपण पेपरवरती मापं घेतलेली आहेत. तर पूर्ण ही कटिंग करून घ्यायची. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी हा बॉक्स कम्प्लिटली कट करून घ्यायचा. मी दाखवते तशा पद्धतीने. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला सुद्धा सोपं जाईल. त्यानंतर आर्म होलला जे आपण गोलाकार दिलो होतो ते कटिंग करून घ्यायचं. कात्रीने अगदी व्यवस्थित कटिंग करायचं. समोरच्या साईडला सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे. मधला जो भाग होता तो साडेसातचा आहे टोटल, तर साडेसातच्या अर्ध केल्यानंतर पावणे चार येतं. पावणे चारच्या वरती मी मार्किंग करून घेतली आहे. तिथून लगेचच समोर दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायची, मी जशी दाखवते तशी. त्यानंतर दीड इंचावरती मार्किंग केल्यानंतर वरच्या साईडला दोन इंचावरती मार्किंग करायची अशा पद्धतीने आणि उभी रेष मारून घ्यायची. आर्महोल असतं आपलं, जो मध्य पॉईंट असतो त्याच्या थोडंसं खालच्या साईडला आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. इथून गोलाकार होईल असं आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे. मी जशी दाखवले तशा पद्धतीने गोलाकार रेष ओढून घ्यायची. दोन इंचाची जी वरती उभी रेष मारली होती तिथून सुद्धा त्या रेषेला जुळेल अशा पद्धतीने गोल द्यायचा आहे. बघा मी कशी आउटलाईन काढून घेते त्याची तशी. त्यानंतर हे पार्ट्स कट करून घ्यायचे आहेत. तर त्याआधी मी एकदा चेक करते. बघा दोन इंचाचा रेष आहे ती.
तर यामध्ये आपल्याला जो साईडचा पार्ट कट केलेला असतो तिथून वरच्या साईडला अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायची. त्या मार्किंगवरून टेप पट्टी ठेवून आपल्याला असं रेष ओढून घ्यायची आहे तिरक्यावरती आणि त्यानंतर हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे असं. त्यानंतर मी कटिंग करत आहे गळ्याची. मी इथे गोलाकार गळा ठेवलेला आहे, तुम्ही तुमच्या चॉईसने ठेवू शकता. हे बघा, हे समोरच्या साईडची कटिंग, त्या साईडला हे पार्ट्स येतील. हे कटिंग केलेलं शिवायचं कसं ते सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ही इथून शिलाई येईल आणि ही इथून येईल. तर हे आपण साईडला ठेवून देऊयात. आणि नेक्स्ट जे आहे ते बॅक साईडची पेपर कटिंग कर कशी करायची हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी पेपरचा बंद भाग जो आहे तो माझ्याकडे घेतलेला आहे आणि जी आपण फ्रंट साईडची कटिंग केली होती ती एकदा अशी ठेवून बघायची याच्यावरती अशा पद्धतीने. आणि तुम्ही एक हात तो पेपरवरती ठेवायचा आणि एका हाताने मार्किंग करायची. ही बॅक साईडची कटिंग तुम्ही अशी सुद्धा करू शकता किंवा परत मापे घेऊन सुद्धा करू शकता. तर मी नेक्स्ट ते सुद्धा दाखवलं आहे. शक्यतो पेपर कटिंग जास्त वेळा केली की प्रॅक्टिस होते. तर ही मी अशी इथे आउटलाईन काढून घेतली आहे, बघू शकताय तुम्ही. आउटलाईन काढून घेतल्यानंतर ते पार्ट्स तसेच कट करायचं. तर मी इथे परत एकदा दाखवलं आहे मापे कशी घेतली. तर साडेतेराची उंची घेतलेली आहे, दहाची घडी घेतलेली आहे, इथून इथंपर्यंत दहा. सेम आपण फ्रंट साईडला कटिंग करत होतो तशीच सेम आपण दहाची घडी घेऊन चौकोन हा बॉक्स कट करून घ्यायचा आहे. ही साडेतेरा आणि ही दहाची आपली घडी. त्यानंतर काय करायचं आहे, साडेपाचचा आपला शोल्डर म्हणजेच पावणे तीन इंचाचा टोटल शोल्डर शोल्डर असेल. साडेपाच ते पावणे तीनपर्यंत मार्किंग करून घ्यायची.
बॅक साईडचा जो गळा आहे तो आपण माप जो घेतलं होतं नऊचा आहे, तर नऊवरती मार्किंग करून घ्यायची, मी जसे दाखवते तशी. टेप असा समोर टेप सरळ ठेवायचा. आर्म होल जे आहे तिथे सुद्धा आपल्याला सहावरती मार्किंग करून घ्यायची आणि अशा रेषा ओढून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये दाखवले तशा तुम्ही सुद्धा रेषा ओढून घेऊ शकता. आणि त्यानंतर आर्महोलच्या साईडला सुद्धा आपण एक इंचावरती मार्किंग करून घेऊन गोलाकार पद्धतीने आपण रेष ओढणार आहोत. सेम तसंच गळ्याच्या साईडला सुद्धा रेष ओढून घेऊन अर्ध्या इंचावरती गोलाकार पद्धतीने आपण रेष ओढून घेणार आहोत. तर ही झाली बॅक साईडची आउटलाईन. तर ही मी अशी कटिंग करून घेतली. तर बघा यामध्ये, तर मी इथं जे माप सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, कमरची आली होती आपली साडेसहा, तर साडेसहाला मार्क करून घ्यायचं आहे. तिथून आपल्याला दोन इंचावरती माया आत ठेवायचा आहे, म्हणजे जे मार्जिन असतं ते, प्लस एक करायचं आपल्याला. एक का करायचं तर मागच्या साईडला आपल्याला टक्स मारायचे असतात अर्ध्या इंचाचे, तर त्यासाठी आपल्याला एक लागेल. तर टोटल किती झालं, साडेनऊ. तर साडेनऊवरती आपण मार्किंग करून घेतली आणि चेस्ट जो चेस्टचा जो भाग असतो तो तिथे तसाच ठेवायचा आणि अशी तिरक्या पद्धतीने आपण रेष ओढून घ्यायची. इथं आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर ही झाली बॅक साईडची Paper cutting, जी मापे घेतली होती त्यानुसार. हे आपण जे पार्ट्स कट केले होते समोरच्या साईडचे, ही आपली प्रिन्सेस ब्लाऊजची Paper cutting झाली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी याच ब्लाऊजचे बाही कटिंग कशी करायची Paper cutting पेपरवरती ते दाखवणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.